नासिर electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त 999 रुपयेमध्ये आधार पे उधार. LED टीव्हीवर 3999चा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर 3999चा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर 1999ची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टीव्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. एक्सचेंज ऑफर. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, LED TV, fridge, washing machine खरेदीवर 20% सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Sangli लोकसभेची जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून शिवसेनेचे चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर काँग्रेसचे राज्यातील, जिल्ह्यातील नेते व कार्यकर्ते कमालीचे नाराज झाले आहेत. विशाल पाटील यांना काँग्रेसमधून उमेदवारी मिळेल यासाठी विश्वजित कदम, पृथ्वीराज पाटील, विशाल पाटील यांनी थेट दिल्लीत धडक दिल्यानंतर यामध्ये जाहीर केलेल्या उमेदवारीबद्दल फेरनिर्णय होऊ शकतो का याबाबत खलबत्ते सुरू आहेत. मात्र महाविकास आघाडीतून या उमेदवारीवरून धुसफूस सुरू आहे. यामध्ये कार्यकर्ते कमालीचे नाराज होऊन सोशल मीडिया वॉर सुरू झाले आहेत. आता नो मशाल ओन्ली विशाल अशा आशयाचे सोशल मीडियातून विशाल पाटील समर्थकांनी घोषणा सुरू केली असून तर शिवसेनेकडून उभे राहू देत खुशाल विशाल, सांगली लोकसभेत चालणार फक्त मशाल असे आशयाचे प्रत्युत्तर देण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर आज महाविकास आघाडीची बैठक संपन्न होणार असून नुकतेच शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी सांगलीच्या जागेसाठी काँग्रेस पंतप्रधान पद घालवणार का व जाहीर झालेल्या जागेबाबत कुठलीही चर्चा होणार नसल्याचे स्पष्ट केले आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सांगलीसाठी वेगळा निर्णय घेण्यात येणार का, विशाल पाटील बंडाची तलवार उगारणार याकडे राज्याचे लक्ष लागून राहिले आहे.